खाटू श्याम किंवा श्याम बाबाच्या भक्तीचा एक अनोखी शक्ती आहे. हारे का सहारा म्हणून ओळखले जाणारे श्याम बाबा भक्तांच्या मनातील वेदना, आर्थिक अडचणी, कौटुंबिक कलह आणि मानसिक तणाव दूर करून जीवनात आनंद, साधो आणि समृद्धी निर्माण करतात. पण त्यांची कृपा सहज मिळवण्यासाठी भक्ताने काही साधे पण प्रभावी उपाय सातत्याने केले पाहिजे. हे उपाय श्रद्धा, शुद्ध आचरण आणि सातत्याच्या प्रार्थनेवर आधारित आहे. खाली दिलेले उपाय सुख, समृद्धी, पैसा, मानसिक शांती आणि नशीब सुधारण्यासाठी उपयुक्त मानले जातात. नंबर एक, खाटू श्यामचे नियमित स्मरण आणि नामजप. श्याम बाबा हे कृपापूर्ण दाता म्हणून पूजले जातात. दररोज ओम श्री श्याम देवाय नमः किंवा हारे का सहारा बाबा श्याम हमारा याचा जप केल्याने मनातील भीती, असुरक्षितता आणि आर्थिक चिंतेचा नाश होतो. सकाळी उठल्या उठल्या एक अकरा एकवीस एकशे आठ वेळा जप करा. रात्री झोपण्यापूर्वी शांत बसून काही मिनिटे जप केल्याने मानसिक शांती वाढते. नंबर दोन, श्याम धूप, दीप आणि सुगंधी अगरबत्ती लावणे. घरात रोज किंवा किमान गुरुवार, शनिवार श्याम मंदिरासारखे शांत वातावरण तयार करा. एका तासासाठी पण दिवा लावल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा हळूहळू नष्ट होते. श्याम बाबांना चंदनाचा सुगंध प्रिय मानला जातो. चंदन अगरबत्ती वापरल्याने शुभ मानले जाते. हे उपाय घरातील वास्तुदोष कमी करण्यात आणि आर्थिक धैर्य वाढवण्यात मदत करतात. नंबर तीन, खाटू श्यामची गुलाब किंवा चंदन पुष्पमाला अर्पण. श्याम बाबा गुलाबाचे प्रेमी मानले जातात. दर गुरुवारी गुलाबाची माळ अर्पण केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात. चंदनाने श्याम बाबाचा तिलक केल्याने भक्तीची ऊर्जा वाढते आणि मन शांत होते. जर मंदिरात जाणे शक्य नसेल तर घरच्या देवघरात बाबाची प्रतिमा ठेवून पूजा करावी. नंबर चार, खाटू श्याम मोळी व्रत. मोळी हा श्याम बाबाचा आशीर्वाद सूचित करतो. आपल्या मनातील इच्छा सांगून मोळी बांधावी. इच्छा पूर्ण झाल्यावर श्याम मंदिरात नारळ, मोळी अर्पण करून व्रत पूर्ण करावे. हा उपाय विशेषतः नोकरी, व्यवसाय, आर्थिक अडचणी, कौटुंबिक समस्या यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. पाच, श्याम कवच व श्याम चालिसा पठण. श्याम कवच आणि चालिसा हे अत्यंत शक्तिशाली स्तोत्र मानले जातात. रोज सकाळी कवचाने एकदा पठण जीवनातील भीती, त्रास आणि कर्जदोष कमी करतो. श्याम चालिसाचे नियमित पठण केल्याने घरातील वातावरण सौम्य आणि शांत होते. ज्यांच्या मनात अस्थिरता जास्त असते त्यांनी हे विशेष करावे. सहा, सव्वा लाख मंत्र जप साधना. आर्थिक अडचणी, अचानक येणारे खर्च, नुकसान आणि व्यवसायातील अडथळे दूर करण्यासाठी श्याम भक्त सव्वा लाख जप करतात. मंत्र ओम श्री श्याम देवाय नमः रोज एकशे आठ वेळा एकशे आठ किंवा अकरा माळा जप केल्या तरी काही महिन्यात ऊर्जा शक्तिशाली होते. जप पूर्ण झाल्यानंतर गरीब आणि गरजू लोकांना भोजन किंवा वस्त्रदान करावे. नंबर सात, खाटू श्यामच्या चरणात नारळ व मेहंदी अर्पण. श्यामबाबांना नारळ आणि मेहंदी प्रिय मानली जाते. नारळ अर्पण केल्याने पैसा टिकतो व कमाई वाढते. मेहंदी अर्पण केल्याने घरातील स्त्रियांच्या समस्यामध्ये सुधारणा होते आणि घरात आनंद वाढतो. नंबर आठ, फुलो की होली किंवा ज्योत राजस्थानमधील खाटूधाममध्ये श्याम भक्त दरवर्षी फुलो की होली आणि ज्योत कार्यक्रम सहभागी होतात. ज्यांना प्रत्यक्ष उपस्थित राहता येत नाही त्यांनी ऑनलाईन दर्शन, फोटो पाहूनही प्रार्थना करावी. ह्या दिवशी केलेली मनोकामना विशेषत्वाने पूर्ण होते असे मानले जाते. नंबर नऊ, दान, सेवा आणि अन्नदान. श्यामबाबा दीन दुबळ्याचे रक्षक आहे, त्यामुळे दर आठवड्यात किमान एकदा अन्नदान, पाणीदान किंवा वस्त्रदान करा. कुठल्याही दुखवू नका, कोणालाही दुखवू नका. शक्य तितक्या लोकांना मदत करा. श्याम भक्त म्हणतात, दान केलेला एक तुकडा श्याम कृपेने पर्वताच्या रूपात परत येतो. ह्यामुळे चित्त शुद्ध होते, घरातील पैशाचा प्रवाह वाढतो, संकटे दूर होतात. नंबर दहा, घरात श्यामध्वज स्थापना करणं. घराच्या ईशान्य दिशेत श्यामध्वज लावल्याने नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. ध्वज पिवळा किंवा लाल रंगाचा असावा. प्रत्येक तीन ते सहा महिन्यांनी ध्वज बदलावा. हा उपाय व्यवसाय, नोकरी, प्रतिष्ठा आणि नशीब वाढवण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. नंबर अकरा, गुरुवार आणि रविवार उपवास. श्याम भक्त हे दोन दिवस उपवास करतात. उपवास फक्त तणाव दूर करण्यासाठी नाही तर आत्मशुद्धीसाठी असतो. दिवसभरात फलाहार किंवा साधे भोजन घेताना श्याम नाम जपावे. उपवासामुळे इच्छाशक्ती वाढते आणि मन अधिक श्रद्धावान बनते. नंबर बारा, खाटू श्याम फिरकी व्रत. फिरकी व्रत म्हणजे एक छोटा नारळ, गोल खोका, ज्यामध्ये इच्छा बांधली जाते. श्यामबाबाच्या प्रतिमेजवळ ठेवावी. इच्छा पूर्ण झाल्यावर फिरकी उघडून नारळ नदी, तलावात विसर्जित करावा. हा उपाय कर्जमुक्ती, व्यापारवृद्धी आणि कौटुंबिक अडथळे दूर करण्यास उपयुक्त मानला जातो. नंबर तेरा, घरात श्रद्धेने श्याम भजन लावणे. सायंकाळी शांत वेळेत श्याम भजन ऐकल्याने मनातील अशांतता कमी होते, घरात शौर्य निर्माण होतो, आर्थिक निर्णय घेण्याची स्पष्टता येते. भजनाद्वारे मन श्यामाच्या भक्तीत बुडले आणि जीवनात सकारात्मकता टिकून राहते. अकरा, मनातील इच्छा, वाईट सवयी सोडणे. श्यामबाबा त्या व्यक्तीवर जलद प्रसन्न होतात जो राग, मत्सर, वाईट बोलणे व सर्व सवयीवर नियंत्रण ठेवतो, सत्य, दया, संयम आणि नम्रता पाळतो. ध्येय नेहमी एकच असावे, बाबा माझा अहंकार कमी करा, तुला माझ्यातून चमकू दे. पंधरा, शेवटी श्रद्धा, संयम आणि प्रामाणिक प्रयत्न. खाटू श्यामची कृपा मिळते ती श्रद्धा, सातत्य, सेवा, शुद्ध त्या ह्या मन ह्यामुळे. उपाय करताना हे लक्षात ठेवा, कृपा मिळवण्यासाठी वेळ लागतो पण मिळते नक्की. बाबांचा आशीर्वाद इथेच उतरतो जिथे मन निर्मळ आणि आचरण योग्य असते. आपण चांगले कर्म करत राहिलो तर सुख, समृद्धी, पैसा आणि मानसिक शांती ॲटोमॅटिक आपोआप वाढते. खाटू श्याम भक्तीत एक अद्भुत शांतता आहे. हे उपाय कोणत्याही चमत्काराची अपेक्षा ठेवून नव्हे तर श्रद्धा, प्रेम आणि संयमाने केल्यास जीवनात अडथळे दूर होतात आणि मार्ग मोकळे होतात. नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि मनात स्थिर शांती निर्माण होते. जय श्री श्याम. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, पैसा आणि शांती भरभरून येवो. जय श्री श्याम. जय श्री.